सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10मध्ये. एकलव्य संघटना कोपरगाव यांच्या वतीने आदिवासी समाजाचे आराध्य दैवत एकलव्य यांची जयंती शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने साईबाबा कॉर्नर येथून भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तसेच यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राज्यमंत्री म्हाडा अध्यक्ष शिवाजीराव ढवळे, संस्थेचे प्रदेश महासचिव किरण ठाकरे, ॲडव्होकेट राजन वाघ, दिनकर मोरे, रत्नाताई ठाकरे, जिल्हाध्यक्ष गोरख नाईक, सीताराम बर्डे, हरिभाऊ बर्डे, अण्णा गायकवाड, अरुण गायकवाड, ज्ञानेश्वर ठाकरे, दत्तात्रय गोरे, रामेश्वर माळी आदीसह मान्यवर उपस्थित होते. मिरवणूक कार्यक्रमस्थळी आली असता सभेत रूपांतर झाले. या प्रसंगी भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदेश महासचिव किरण ठाकरे यांनी तर सभेला महाराष्ट्र राज्याची राजकीय पक्ष, शासन, लोकप्रतिनिधी यांना आदिवासी प्रदेशांच्या निमित्ताने संघटनेचे संस्थापक राज्यमंत्री शिवाजी ढवळे यांनी जाहीरनामा खुला करून मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी एकलव्य संघटना, टायगर फोर्स, महिला आघाडी, एकलव्य पैठणी प्रशिक्षण केंद्राच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
साठी आपण काय काय निर्णय घेतले याचा हिशोब दिल्याशिवाय तुम्हाला आदिवासी पाड्यावरती येऊ देणार नाही याचा निश्चय करण्याच्यासाठी ही परिषद आपण, कारण आपण राबराब राबणारी माणसं, कष्ट करणारी माणसं, मेहनत घेणारी माणसं, ज्या कामापासून घाम निघतो असं अंग मेहनतीचं काम करणारी माणसं, पण आमच्या परिस्थितीमध्ये काही बदल झालेला दिसला. पण याच देशामध्ये काही रिकाम टेकडी माणसं आयुष्य आणि आरामीचं जीवन जगताय. तुम्ही बघितलं असेल की आपला स्वतःचा काळा पैसा वाचवण्यासाठी आपल्या मुलाबाळाचं राजकीय भविष्यामध्ये उज्ज्वल करण्याच्यासाठी लोक इकडून तिकडं आणि तिकडून इकडं पुढारी कसे पळताना ह्या 2 वर्षामध्ये बघितलं ना आपण, बघितलं ना. सरकार कुणाचं आहे महाराष्ट्रामध्ये माहित आहे तुम्हाला? एका टोळक्याचं सरकार आहे, टोळकं, जे पूर्वीपासून धनाढ्य आहे. काही भीतीपोटी, काही पैशापोटी, काही लेकराच्या भवितव्यापोटी ह्या सगळ्या पक्षातल्या लोकांनी धनदांडग्यांनी एकत्र येऊन इकडून तिकडं तिकडून इकडं जाऊन बघितलं ना आपण. आम्हाला पूर्वी नाव ठेवायचे ना, तुमचे लोक इकत भेटतात, एक चपटी 200 रुपये, बॉयलर कोंबडीचं चिकन तुमच्या घरी पोहोच केलं की ही लोक आम्हाला मत देतात, तुमची लोक इकाव आहे. आम्ही म्हणलं भाड्यावर तुम्ही सुद्धा इकाव आहे.
महिलांना अधिकार जसे माहीत असतात तसे कर्तव्यही माहीत असले पाहिजे. त्यांनी जबाबदारी देखील स्वीकारली पाहिजे. मुलींनी चेहरा सुंदर ठेवण्यापेक्षा विचार सुंदर ठेवले पाहिजे. कोणते विचार स्वीकारावे तसेच चांगले वाईट काय हे आपल्याला कळायला हवे, असे प्रतिपादन पारनेर येथील महिला न्यायाधीश शीतल साळवी यांनी केले. गुलाबराव शेळके, कैलासवासी उदय शेळके यांनी सहकार क्षेत्रात काम करत असताना राजकारण आणि सहकार वेगळे ठेवले. बँकेमधील आर्थिक शिस्त बिघडू दिली नाही. तसाच वारसा गीतांजली शेळके पुढे नेत बँकेचा कारभार पुढे नेत आहेत. महानगर बँकेचे सहकार क्षेत्राला साजेसे काम सुरू आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी व्यक्त केले. राहुरी तालुक्यातील देसवंडी परिसरात एका 37 वर्षीय महिलेला लाकडी दांडा व लाथाबुक्क्यांची मारहाण करण्यात आली. महिलेचा विनयभंग करण्यात आला. तालुक्यातील शालेगाव येथे ही घटना घडली. पीडित महिला व तिची मुलगी शिलेगात येथे त्यांच्या नातवाला भेटण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी आरोपींनी दोघींनाही गंभीर मारहाण केली. त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर एका आरोपीने पीडित महिलेची साडी ओढली व विनयभंग केला. घटनेनंतर महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यावरून आरोपी निलेश शरद ढोकणे, अनिता शरद ढोकणे, महेश भरत ढोकणे, भारत अण्णासाहेब ढोकणे, शरद अण्णासाहेब ढोकणे यांच्यावर विनयभंग, मारहाण व धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर येथून नेवासे येथे दहावीच्या परीक्षेसाठी चाललेल्या एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली आहे. श्रीरामपूरहून नेवासा येथे बसने जाण्यासाठी गेली होती, मात्र ती नेवासे येथे परीक्षा केंद्रावर पोहोचली नाही. रस्त्यातच तिला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याचे कुटुंबियांनी म्हणले आहे. नेवासे येथे शाळेच्या मुख्याध्यापकांनी मुलीच्या आईला फोन करून ती परीक्षेसाठी पोहोचली नाही अशी विचारणा केली. त्यावेळी हा प्रकार लक्षात आला. मुलीच्या आईने शहर पोलीस ठाण्यात मुलीस पळवून नेल्याची फिर्याद दाखल केली आहे. शहर पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर पुणे महामार्गावरील नारायणगव्हाण गावातील चौपदरीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दिरंगाईमुळे रखडले आहे. भूसंपादन करण्यासाठी अहवाल बांधकाम विभागाने महसूल विभागाला दिला नसल्याने भूसंपादन अधिकारी नेमण्यात अडचणी निर्माण झाली आहे. रस्ता चौपदरीकरणासाठी सोमवारपासून सामाजिक कार्यकर्ते सचिन शेळके, शरद पोकळे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी उपोषण सुरू केले आहे. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्ह्याची उकल करीत अल्पवयीन पीडित मुलीची सुटका करणारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगेसह सहकारी पोलिसांचा मराठा एकीकरण समितीने सन्मान केला. राहुरी येथे नव्याने आलेल्या पोलीस निरीक्षक ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस उपनिरीक्षक पोपट कटारे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे व पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार मराठा एकीकरण समितीने केला. यावेळी पोलीस अशोक शिंदे, सूरज गायकवाड, विकास साळवे, सचिन ताजने, नामदीन शेख, आदिनाथ पाखरे, गणेश निपणे, रवींद्र कांबळे, दादासाहेब रोखले यांना सन्मानपत्र व पदक देत मराठा एकीकरणाने पोलीस प्रशासनाच्या कामकाजाचे कौतुक केले. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी विधानसभा निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे वक्तव्य करून जिल्हा परिषदेच्या सदस्या हर्षदा काकडे यांनी विधानसभा निवडणूक लढविण्याचे संकेत दिले आहेत. सर्वसामान्य जनतेला वाली राहिला नाही, नाते गोते एकत्र आले आहे. एक भाऊ एका पक्षात तर दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षात. जनतेचे प्रश्न तसेच आहेत. प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे काकडे यांनी सांगितले. स्त्रीच्या अस्तित्वावर कुटुंबाचे भवितव्य अवलंबून असते, त्यामुळे तिने कोणत्याही परिस्थितीत धैर्याने उभे राहणे गरजेचे असते. प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करीत आहेत, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा राजश्री घुले यांनी केले. तालुक्यातील लाडजळगाव येथील उत्कृष्ट फाउंडेशनने शनिवारी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. त्यावेळी घुले बोलत होत्या.
नगर तालुक्यातील कोल्हेवाडीला 2021-22 मध्ये RR Patil सुंदर ग्राम पुरस्कार मिळाला होता. पालकमंत्री राधाकृष्ण विखे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते सरपंच मनीषा कुटे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. याप्रसंगी खासदार सुजय विखे, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आदी उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.